नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आता ऑफिसमधनं घरी जातोय. ते मेट्रो वगैरे ते तुम्ही बघितलंच होतं. चला म्हटलं आता मेट्रोचे काही व्हिडिओ करणार बनवत म्हटलं. डायरेक्ट रिक्षामध्ये बसलो मी आपलं ते अं, वर्सोवा मेट्रो स्टेशनच्या खालून ती रिक्षा पकडली. तर चला तर म्हटलं डायरेक्ट जेटीलाच जाऊया आपण. आणि याच्या आधी जर उतरलं ना जेटीच्या आधी तर वीस रुपये घेतात आणि डायरेक्ट जेटीला जर जायचं राहिलं तर पंचवीस रुपये घेतात. म्हटलं ठीक आहे, चला जाऊया डायरेक्ट जेटीला जाऊया म्हटलं. पाच रुपये एक्स्ट्रा जातील तर जातील, जेटीला जाऊया म्हटलं. हे इथं आलो, आता जेटीला आलो मित्रांनो. हे बघा संध्याकाळचं आपलं म्हणजे सव्वा सहा झाले, सव्वा सहाचं असं वातावरण आहे मित्रांनो. म्हणजे खूप भारी वाटत, सुंदर असं वातावरण आहे एकदम. आता आपल्याला जे समोर ना ती बोट येते ना, त्या बोटीमध्ये बसायचं आहे आपल्याला. तुम्हाला पण माहिती आहे तिकडे ते पाच रुपयाचे बोटी आहे, ते पाच रुपये घेतात आणि या बोटीमध्ये दहा रुपये. म्हणजे येऊन जाऊन पण हिचे दहाच रुपये आहेत. फक्त इकडनं जाताना आपल्याला तिकीट रिटर्न द्यायला लागतं, बस एवढंच आहे. आणि त्या बोटीमध्ये इकडचे पाच रुपये द्यायला लागतात, तिकडचे पाच रुपये द्यायला लागतात. आता ते जेटीवरनं उतरलो, आता ते रिक्षा पकडली. मार्केटला जायचं होतं, म्हटलं जाऊ दे, मला पण काय सर्दी आली आहे, त्यासाठी म्हटलं जाऊ दे मार्केटला काय जात नाही, इथं मध्येच उतरून घेतो, शॉर्टकट करून आपलं घरीच जातो म्हटलं. आता आपण तिथे भाजीपाला पण घ्यायचा आहे. चला तर आता जाऊया आपण डायरेक्ट घरीच जाऊया मित्रांनो. चला चला मित्रांनो, आलो आता घरी. ते भाजीपाला पण घेऊन आलो. ते भाजीपाल्याच्या ठिकाणी काही व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं चला तुम्ही तर ते दुकान बघितलं जे भाजीपाल्याचं. म्हटलं ते काय झालं ते गायत्री?
हे इडली.
हा.
इडली बनवायचं, डोसा बनवायचा.
इडली डोसा. हे बघा, ही काय इडली डोसाचं पीठ.
आता सकाळी आहे ना.
उद्या सुट्टी आहे ना गायत्री?
हा, मग उद्या सकाळी उद्या.
हा. उद्या आपली थोडी क्रिसमस आहे.
आपले किती नाही, आपण खायला बनवतोय नाश्ता काय.
आपण मराठी आहेत ना गायत्री? हे बघा मित्रांनो, आता बॅग बॅग हातामध्ये जे आत्ता आलो घरी. त्रिशू, हे बघा, हे त्रिशू, <laughs> त्रिशू तेव्हा ती कार्टून ते लहान लहान पोरांबरोबर खेळते आता ती. त्रिशू, कुणावर खेळते तू? साहिल सोबत खेळते. <laughs> गायत्री झोपली. गायत्री आज घर ते एकदम क्लीन वाटतंय. हे बघा, मस्त आज गायत्रीने पूर्ण घर क्लीन ठेवलंय आज. <laughs> ना गायत्री, स्वामी अगरबत्ती करायची हा गायत्री.
अजून तर रेडी करू दे मला.
रेडी व्हायचं बाकी आहे तुझं.
हात तोंड पुसे.
मग काय तू हात पाय तोंड पण नाही धुतलं अजून?
अजून अजून हे काम करते सगळं दळून बिळून
हा. थोडं जोरात बोल ना काहीतरी. दुपारी काय खाल्लं नाही?
हे काय नाही खाल्लं ना.
<laughs> काही नाही खाल्लं?
रात्रीचीच खिचडी खाल्ली, त्याच्यामुळे आवाज बसला माझा.
अशी रात्रीची का खिचडी खाते? महिना अखेर चालू आहे म्हणून.
हा, काय करायचं?
हा, असं नको करू ना. आपले त्रिशू झोपले होते का नाही गायत्री?
काय नाही झोपलेली ती काय.
एवढी पण नाही झोपली? ही लय कार्टून आहे अरे त्रिशू खरोखर. तिला झोपवत जा ना गायत्री दुपारी.
काय झोपत जाऊ, ताईची झोप नाही झालेली.
उचलली लागत नाही तर लय मार खाईन.
गायत्री इकडनं जाताना तिथं मेट्रो स्टेशनला त्या एका पोरीला एवढं मारलं होतं तिच्या बॉयफ्रेंडने.
हा? का बाई साहेब?
तिचा बॉयफ्रेंडकडे ते याच्यामध्ये बी एम सीमध्ये काम करत होतं, झाडू मारणं, ते बी एम सीची गाडी असते ना कचऱ्याची, ति-, तिथं काम करायचा तो.
हा बोला ना.
मी व्हिडिओ बनवणार होतो तिथं, पण कसं चांगलं नाही वाटत ना ते.
हा,
हा, त्यासाठी म्हटलं जाऊ दे यार नको. बरीच गर्दी जमली होती तर त्या दोन तीन बाया पण तिला समजवत होते. हो हो ए दे गायत्री, तिला पाणी प्यायचंय.
हिला इकडे आणा ना भूषण. हिला ना नाही बाहेर नाही निघू द्यायचं हिला.
ऐक ना, सकाळी काय झालं? काय आलं?
हे नाही, हिला नाही जाऊ द्यायचं बाहेर.
बाहेर नाही जाऊ द्यायचं. <laughs> तिला ना एवढं मारलं होतं, नुसती रडत होती, नुसती रडत होती ती.
हा
मग एवढी गर्दी, सगळ्या बाया वगैरे तिला समजवत होत्या जाऊ दे असं तसं. मग नंतर बरेच माणसं सांगत होतो तो कुठे कुठे आहे आता, कुठे गेला, त्याला आम्ही मारणार असं. तर बऱ्याच गोष्टी चालू होत्या तिथं. तिने त्या त्या बॉयफ्रेंडने त्या पोरगीने त्याला लग्नासाठी नकार दिला म्हणून त्याने तिला मारलं.
हा बापाचा शिक्का मारलाय बरोबर त्याच्या तिच्यावर.
हा, अरे किती रडत होती माहिती आहे का ती स्टेशनला.
तिला नाही, मग तिने का त्याला माहिती पडलं असेल ना तिला, कशा लायकीच आहे तो, कशाला ही पण घुसली होती.
आता काय अगरबत्ती करते गायत्री? हा हा चालेल, कर मग अगरबत्ती स्वामींना. ए यार, हे घराचं काम सांगायला लागेल गायत्री, बघ ना यार, स्वामींचा फोटो आहे आणि ती भिंत बघा कशी झाली मित्रांनो. रूम मालकाला सांगितलं हे करायला. हे बघा ना इकडे पण तर मी तर मागच्या व्हिडिओ मध्ये दाखवला होता. हा बघा घराला पण किती मोठा तळा गेलाय.
तिने माची सगळी खराब करून ठेवून दिली बघा.
काय आलं?
माची सगळी खराब केली बघा तिने.
माझी सगळी खराब केली.
हा, फेकली ती गॅस मध्ये पेटव माचीस तिने.
हा पेटव ना मग गॅसमध्येच. मग आता काय करणार, आजच्या दिवस एखाद दिवशी ऍडजस्ट करून घ्यायचं ना काहीतरी. हा चला मित्रांनो, ते स्वामींना अगरबत्ती करते. चांगले प्रार्थना कर गायत्री, आपले सबस्क्रायबर पण वाढू दे म्हणा. हा
वाटतील.
स्वामींना सांग आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत सगळ्यांना सुख समिधाचं समाधाचं जे पुढचं वर्ष येणार आहे ते जाऊ द्या म्हणा.
ती पडली बघा.
मस्त असं वाटतं की चांगलं घर राहिलं असतं, मस्त स्वामींचं आपण काहीतरी मूर्ती वगैरे ठेवली असती, असं देवारासारखं काही ना काही केलं असतं. पण असं झालंय ना, पैशांमुळे ना सगळं अडून बसलंय, सगळं म्हणजे सगळंच घोडा अडून बसलंय, काहीच करता येत नाही असं झालंय. ठीक आहे जाऊ द्या, आज ना उद्या माणसाचे दिवस बदलतात, दिवस काय साखर सारखे नाही राहत. तिथं काय तुळशीला पण अगरबत्ती करते गायत्री, लाव तुळशीला पण लावून घे. ते बघा तिथे तुळ तुळस आहे. काय आलं? कोणी दिला? त्रिशूने? मग लय आगाव आहे ना तो. हो काय आलं? हा
पाच फुलं तोडले.
पाच फुलं तोडलीत.
मारलं.
कोण फुलं तोडून घेऊन गेलं?
ते कुठे आहे ना, ते येऊन गेले.
दु- कोण घेऊन गेले?
Police uncle.
Police uncle आले होते?
हा.
कशाला आले होते?
आम- आमच्या घरात आले ना.
हा.
दिवशी आले ना आमच्या घरात.
हा.
आमची ग- पाणी गली.
हा.
पान.
पाल निघाली होती?
हा.
मग कोण प- पकडून घेऊन गेलं?
पोलीस.
पोलीस आला होता पाल पकडायला?
हा. हा. मी त्यांना फोन केला होता.
बापरे. हा, तू फोन केला होता?
हा.
कुठे पोलिसांना?
हम्म.
बापरे, मग काय बोलले पोलीस?
पोलीस.
हा.
ते साप निघालं होतं.
साप निघाला?
हा.
कुठे निघाला होता साप?
आम इथं निघालं होतं.
इथं इथं खाली निघाला होता साप?
हा.
ओ बापरे, मग कोण पकडून घेऊन गेलं ते साप?
पोलीस.
पोलीस घेऊन गेलेत? पोलिसांना तू फोन केला होता?
हम्म.
अरे यार.
कसे आले होते ते? गाडी घेऊन आले होते? कसे आले होते?
गाडी
गाडी गाडी घेऊन आले.
गाडी घेऊन आले होते?
हा.
कसे धावत धावत आले का चालत आले?
<laughs>
चालत आले का धावत आले?
आणि वाघ कुठे निघाला होता त्रिशू?
बेडरूम मध्ये निघालो होतो.
बेडरूम मध्येच घुसलाय किती दिवसपासून.
बेडरूम मध्ये?
हा.
बापरे, वाघ बेडरूम मध्ये पण होता.
हा.
मग पडाला वाघ?
खरंच काही भूत.
चला ना, जेवण काय बनवू आता?
भूत पाहिलं तू?
हा.
ओ बापरे. थांब, मम्मी काय सांगते, थांब हो त्रिशू.
जेवायला काय बनवायचं?
हा, काय आलं तुझं?
खाने में क्या बनाएंगे?
खाने में <laughs> क्या बनाएंगे खाने में?
हा, बघा थंडी लागते, थंडी थंडी लागते.
काय बनवशील काहीतरी सांग मग आता जेवणाला.
तुम्ही सांगा ना
थंडी लागते ना, फॅन खाली बसलीस, थंडी लागते ना तुला? हा, अं, डुबोकड्याची भाजी बनव ना मग. काय बनवशी? रोज रोज तेच तेच चालू आहे ना आपलं, हा? खिचडी, चिकन, आई ते.
काय बनवते त्या जेवायला? त्रिशो, जेवण काय बनवू बोल? तू असं बनवू
तू सांग ना, डुबोकड्या बनवून टाक ना, पाटोड्या बनाय टाक मग.
नका.
नका?
ते सगळं गळ्यातच तयार ते जेवण.
पण चांगलं लागत ना पाटोड्या पण ते काय.
नाही.
हा हा, काय आलं त्रिशू? हे बघा काय सांगते आता ती, काय एक एकच राहून जातं हिचं. हा सांग, तू सांग काय आलं, सांग.
तू कुठे चालली इकडे? बाहेर नाही जायचं आता, पप्पा घरात आले ना, आता बाहेर जायचं नाही आता, बाहेर नाही जायचं.
चालेल मित्रांनो, चला आता घरी आलो. आता गायत्री विचारते काय जेवण बनवायचं काय नाही. आता मी घरी आलो तेव्हा विचारते काय बनवायचं काय नाही. तिला सम अरे पण गायत्री तुला समजायला पाहिजे ना, पाच पाच सहा वाजता भाजीपाल्याच्या दुकानात जाऊन यायचं.
अहो तुम्हालाच विचारायला लागेल ना, समजायला पाहिजे काय तुम्ही काय खात नाही.
हा
काय जाऊन या.
भूक लागली.
ए बघ ते त्रिशूला भूक लागली ना गायत्री.
हा, खाल्लं गेलं तिने, अंडे बिंडे खाल्ले सगळं. आता तुम्हाला बघून भूक लागली, आता दुकानात घेऊन जा तिला, जा.
हा काय? ए थांब, माझ्या ऑफिसमध्ये काहीतरी भेटलं होतं गायत्री, काहीतरी आणलंय त्रिशूसाठी.
हा,
कुठे का कुठे ठेवलंय मी? हा हे बघा इथं ठेवलंय त्रिशूसाठी काहीतरी. ते चॉकलेट घेऊन आलो, ते ते सिक्रेट सांता काय असतं ना ते घेऊन आलो. हे हे बघा, किटकॅट चॉकलेट दिली आहे त्यांनी. <laughs> हे बघ त्रिशू, घे.
किटकॅट भेटली.
हा किटकॅट मम्मीला दे हा अर्धी, तू नको एवढी, मग दात खराब होतात ना. हा मम्मीला दे. हा दे मम्मीकडे दे, मम्मी काढून देईल.
दे दे, मी काढून ए इकडे ये बेटा.
आण.
चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बघा, मला नाही देते ती, नाही देते.
दिल ना ती. चालेल, चल बाय बाय कर गायत्री.
पहिले तिला चॉकलेट दे, पहिले तिला चॉकलेट
हा, तू बाय बाय तर करशील. दे तशी चॉकलेट दे. नाही देणार ती. चालेल, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
दे, तिला दे ना.
बाय बाय करशील?
Bye bye
<laughs> मी नुसतं बोलतो बाय बाय कर गायत्री, बाय बाय कर.
bye bye. तुम्ही काय बोलता बाय बाय कर गायत्री?
चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
असं वाटतं मग गायत्रीला सांगायला लागतं बाय बाय करा, असं नाही सांगायचं बाय बाय करा.
<laughs> हा ठीक आहे, चालेल, चला.
चालेल, बाय बाय.